दत्त जयंतीनिमित्त सकाळपासूनच चोपड्यात दत्त मंदिरात दत्त महोत्सव साजरा करण्यात आलाय. चोपडा गटार रस्त्यावर शेतात निसर्गरम्य परिसरात दत्त मंदिर असल्यानं भाविकांनी सकाळपासून दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी केली आहे. भाविकांची मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असल्याचं भाविक भक्त यावेळी सांगतायत. दत्त जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी येत असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी
परंपरा आहे. चोपडा नगरीमध्ये श्री संत गुळवणी महाराज सिद्धयोग साधक संघ न्यास, गरताड रोड, चोपडा या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून आपण या ठिकाणी आपले परमश्रद्धेय परमपूज्य गुरु महाराज केशवरावजी जोशी महाराज यांच्या पदस्पर्शाने ही भूमी आपली पुण्यपावित झालेली आहे आणि सर्व साधकांनी आम्ही या ठिकाणी दत्त मंदिराच्या निर्माण कार्य 2000 स्क्वेअर फूटच्या साधना हॉल या ठिकाणी आपण स्थापित केलेला आहे. आणि या ठिकाणी दरवर्षी दत्त पारायणाच्या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या दत्त जयंती उत्सवाला मोठ्या हिरिरीने या ठिकाणी आपले दत्तभक्त येतात. दत्त महात्म्य असेल, श्री गुरुचरित्राचे पारायण असेल, या ठिकाणी विविध साधना असेल, औदुंबर प्रदक्षिणा असेल, या सर्व गोष्टी या ठिकाणी घडतात. आणि बऱ्याच वर्षापासून लोक हे सातत्याने उपासना करत असल्यामुळे या ठिकाणचं, या भूमीचं जाज्वल्य एवढं आहे की लोकांच्या मनातल्या मनोकामना, इच्छा या ठिकाणी पूर्ण होताना दिसतात आणि तेवढ्याच ते उत्साहाने पुढच्या वर्षी दरवर्षी ते या ठिकाणी येतात. तर आज <clears throat> Shri Datta जन्म उत्सव सायंकाळी या ठिकाणी आमचा साजरा होईल. उद्या श्री दत्त महाराजांची पालखी आपल्या प्रसादनगर कॉलनी, पाटीलगढी या विविध भागांमध्ये, परिसरामध्ये जाईल आणि परवाच्या दिवशी पुन्हा सर्व दत्तभक्त या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतील.
आपल्या सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू दत्ताची कृपा माझ्या शेतकरी राजावर, चोपडा शहर तालुक्यातील नव्हे तर देशभरातील जनतेवरती असावा आणि दत्तप्रभू सर्वांना येणारा काळ सुख, समृद्धी, भरभराट, समाधान, आनंद आणि आरोग्य देवो अशी मी प्रभू दत्ताचरणी प्रार्थना करतो. खूप धन्यवाद.
डॉक्टर साहेब, हे आपल्या हे दत्ताचे जे स्थान आहे शेतात आहे आणि या ठिकाणी भाविक सकाळपासून मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येतात, या संदर्भात काय सांगणार?
दत्तप्रभूचं हे असं स्थळ आहे की ज्या ठिकाणी फक्त चोपडा तालुका नव्हे तर जिल्ह्याभरातून लोक येतात. माझ्या स्वतःबद्दल म्हणाल तर मी एवढं पवित्र स्थळ दत्ताचं, या ठिकाणी साक्षात दत्ताची अनुभूती होते. अशी आख्यायिका आहे की जे शेवटचे गुरु महाराज होते यांनी ज्या वेळेला या प्रभागामध्ये या परिसरामध्ये एक फेरी मारली तर त्यांनी ज्या वेळेला फेरी मारली त्यावेळेला त्यांच्या मागोमाग औदुंबराचे झाडं साक्षात प्रकट झालेत. आणि ज्या वेळेला त्यांनी मंदिर बांधण्याचा मानस केला त्यावेळेला फक्त मंदिर परिसराला गरजेपुरतेच औदुंबराचे झाडं कापली गेलीत. असे साक्षात दत्तप्रभू या ठिकाणी असतात. सर्वांनी फक्त आज दत्त जयंती आहे म्हणून नव्हे तर कधीही या, साक्षात 20 मिनिटे या ठिकाणी बसून दत्त आपल्याला दर्शन देतात अशी अनुभूती होते, असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
संदर्भात.
हा, हे जे मंदिर आहे हे बऱ्याच वर्षापासून इथे आम्ही बांधलं आहे. दत्त महात्म्याच्या दृष्टांत श्री सद्गुरुनाथ महाराज केशवराव महाराजांच्या कृपेने हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही दरवर्षी परंपरेनुसार दत्त महात्म्य पारायण करत असतो. आणि इथे दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त आजच्या 4 तारखेला दत्त जन्मोत्सव साजरा करणार. उद्या पालखीचा कार्यक्रम असेल आणि परवा त्यानिमित्ताने भोजनाचा कार्यक्रम असेल.